नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन या पिकाविषयी जाणून घेणार आहोत. सोयाबीन पिकासाठी जमीन कशी लागते, हवामान किती लागते, त्याकरिता म्हणजे वाण म्हणजे बियांचं वाण जे संकरित वाण आहे ते कोणकोणते लागतात आणि हेक्टरी उत्पन्न किती येते आणि त्यांना सिंचनाची किती आवश्यकता असते, यांच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग चला मित्रांनो, आज आपण सोयाबीन या पिकाविषयी जाणून घेऊया. BWaghole Vlogsमध्ये जर आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग बघूया सोयाबीन पिकाविषयी माहिती. हे बघा मित्रांनो, सोयाबीनचं पीक आहे. जवळपास एक महिना झाला असेल या पिकाला लावून. हे बघू शकता सोयाबीनची शेती. महिन्यामध्ये पीक हे वर आलेलं आहे. मित्रांनो, सोयाबीन हे तेल बियापैकी एक प्रमुख पीक आहे, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये हे पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जाते आणि हे कोरडवाहू पीक म्हणून या सोयाबीनची ओळख आहे. हे बघू शकता, हे बी छोटे छोटे झाड झाले सोयाबीनचे. आणि या पिकासाठी जमीन ही काळीभोर जमीन लागते. हे बघू शकता, जमीन काळी आहे, काळी आणि हलकी व मध्यम निचरा होणारी जमीन. निचरा होणारी जमीन म्हणजे जे की पाणी तिथं जास्त चिकचिक होऊ नये. जरी पावसाचं पाणी जास्त पडलं तरी त्या जमिनीतून निचरा व्हावे आणि लवकर कोरडी व्हावी आणि पिकाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये म्हणून जमिनी ही हलकी आणि मध्यम पाणी निचरा होणारी जमीन लागते. हे बघू शकता.
हे बघू शकता मित्रांनो, सोयाबीनचं पीक शेतामधील. मित्रांनो, सोयाबीनची पेरणी आणि लागवड. सोयाबीनचा कालावधी हा पेरणीचा जो असतो तो जून महिन्यामधील असतो, 15 तारीख, 15 ते 5 जुलै या दरम्यान सोयाबीनची पेरणी करावी, कारण की या काळामध्ये पावसाचं आगमन होत असते. आणि पेरणी करताना <clears throat> म्हणजे एका हेक्टरमध्ये किती बियाणं असावं आणि यांचीही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण की हेक्टरद्वारे जर तुम्ही जास्त प्रमाणात बियाणं वापरलं तर उत्पन्नामध्ये काही प्रमाणामध्ये म्हणजे जो सोला असतो सोयाबीनचा तो बारीक प्रमाणामध्ये राहतो. आणि यांचं योग्य अंतर जे की कृषी डिपार्टमेंटने सुचवलेलं आहे, त्याचप्रमाणे बघा, बघू शकता यांचं योग्य अंतर हे 30, हे पिकामधील जे अंतर बघतोय आपण 30 ते 45 सेंटीमीटर असावं. म्हणजे पिकामध्ये अंतर असावं, कारण झाड मोठं होण्यासाठी आणि शेंगा लागल्या तर त्या परिपक्व होण्यासाठी ते मोकळी जागा त्यांना स्पेस आवश्यक असतो. आणि ओळीमधील जे अंतर असतो ना, ते म्हणलं तुम्हाला की बाबा 30 ते 45 सेंटीमीटर ओळीमध्ये अंतर असावं. आणि रोपातील अंतर जे बघा, हे बघू शकता रोप, हे बघा, हे रोप आहे आणि हा रोप आहे, याच्यामध्ये जे अंतर आहे ते 5 ते 10 सेंटीमीटर रोपामधील अंतर असावं असं कृषी डिपार्टमेंट सांगते, जे की सोयाबीनचं काही मार्गदर्शक तत्वे आणि नियम त्यांचे त्यांनी मांडलेले आहेत. तेच सांगतात की बाबा या रोपातील अंतर हे 5 सेंटीमीटर. मित्रांनो, सोयाबीनची लागवड करत असताना, आपल्या शेतामध्ये पेरणी करत असताना कोणकोणते वाण आहेत जे की शासनाने मान्य केलेत आणि ज्या वाणापासून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतो, अशाच वाणाचा आपल्या शेतामध्ये पेरणी करायची आहे आणि जेणेकरून की बाबा जास्त उत्पन्न भेटावं हीच अपेक्षा असते. म्हणून काही वाण दिलेले आहेत जे की आपल्या शेतामध्ये तुम्ही जर पेरणी करत असाल तर JS 335, MAUS 71, NRC 37, त्यालाच NRCला कुंती अशी म्हणजे वाण म्हणतात. आणि दुसरं आहे MAUS 158, जे की हे जे चार जाती येतात ते आपण या चार जातीपैकी जे जास्त उत्पन्न देणारा आहे वाण सोयाबीनचा, तोच आपल्या शेतामध्ये आपण लागवड करावा. बघू शकता हे कशी लागवड केली की यासाठी. हे बघा मित्रांनो, मी जे म्हटलं होतं की बाबा गवताचं प्रमाण या पिकामध्ये, आता हे इथं झाड आहे सोयाबीनचं आणि लगेच दुसऱ्या या ओळीमध्ये गवताचं, म्हणजे की हे हराळी, हा गवताचा प्रकार आहे हराळी. हे बघू शकता की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये आहे. परंतु यांना काढून टाकणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त वाढ व्हावी आणि जास्तीत जास्त शेंगा लागाव्या हे आणि जास्तीत जास्त उत्पन्न यावे म्हणून याच्यामधील जो गवताचा प्रकार आहे, म्हणजे अनावश्यक गवत यांना म्हणू शकतो, तो प्रकार आपण काढून टाकणं आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा सोयाबीन आपल्या शेतामध्ये आपण लागवड केली, लागवड केल्याच्या नंतर या पिकाची व्यवस्थित वाढ व्हावी याकरिता आपल्याला खताची म्हणजे जैविक खत असो, शेणखत असो किंवा सेंद्रिय खत असो, याचा आपल्याला या पिकासाठी देणं आवश्यक असते. म्हणून या पिकाकरिता शेणखत 5 ते 10 टन हेक्टर, बघा एका हेक्टरमध्ये 5 ते 10 टन एका हेक्टरमध्ये म्हणजे शेणखत देणं आवश्यक असते, जेणेकरून या पिकाची चांगल्या प्रकारे वाढ व्हावी आणि चांगलं उत्पन्न निघावे. त्याच्यासोबतच याच्यामध्ये नत्र म्हणजे N 30 kilogram, स्फुरद 75 kilogram आणि पालाश 30 किलोग्राम हे दर हेक्टरीप्रमाणे आपल्या या सोयाबीन पिकाला देणं आवश्यक असतं. आणि शक्यतोवर जैविक खताचा वापर केला तर बऱ्यापैकी आपलं पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देतं. म्हणून जैविक खताचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. सोयाबीनची लागवड करते वेळेस म्हणजे जैविक खताचा वापर करणं तितकंच आवश्यक असते. आणि जो खत आहे रायझोबिया आणि PSB जेव्हा पेरणी करत असतो आपण सोयाबीन त्यावेळेस जर दिलं तर पीक चांगल्या प्रकारे येते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचं उत्पन्नही हे सोयाबीन पीक देते.
जेव्हा आपण पीक शेतामध्ये घेतल्याच्या नंतर त्याची निगा राखणं ही तितकंच महत्त्वाचं असतं, कारण की कोणताही त्याच्यावर रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव होऊ नये. हे बघू शकता तुडतुडे, म्हणजे हा रोग या पिकावरती आलेला आहे. हे बघा, इकडेही बघू शकता, जे की बारीक बारीक पानावरती ठिपके ठिपके झालेत, म्हणजे हे पीक किड्यांनी म्हणजे रोगाने ग्रस्त आहे. यावर जर वेळीच जर कीटकनाशकाची फवारणी नाही केली तर याचा परिणाम त्यांच्या उत्पन्नावर होतोय. हे बघू शकता, बघा तुडतुडे तुडतुडे रोग आहे. आणि प्रमुख म्हणजे सोयाबीनच्या रोग जो असतो ते प्रमुख आहे तुडतुडे, अळी, शेंगा पोखरणारी अळी. म्हणजे जेव्हा हे पीक फुलवऱ्यामध्ये येते, फुलवऱ्यामध्ये आल्याच्या नंतर मग एक अळी येते याची, म्हणजे शेंगा पोखरणारी अळी. म्हणजे कसं असतंय, जेव्हा जो दाणा तयार होत असतो आपल्या शेंगामध्ये, हे बघा त्याच्यावरती इथं फुलवरा तयार होत आहे पिकावरती बघू शकता. म्हणजे अशा अशा ठिकाणी. आणि हे बघा समोर पानं यांचे तुडतुडे झाले, तुडतुडे अळीचा प्रादुर्भाव आहे, म्हणजे हे रोगग्रस्त आहे. याच्यावर फवारणी करणं आवश्यक आहे आणि म्हणून हे घातक असते. याच्यासाठी उत्पन्न कमी येण्याकरिता हे काही लक्षण आहेत. हे बघू शकता तुम्ही, काही पिकावरती आहे, म्हणजे या झाडावरती काही नाही बघा, बाजूच्या झाडावरती कसं तुडतुडे आहेत, म्हणजे हे एक लक्षण आहे. हे बघू शकता एका लाईनीमध्ये आणि गॅप देऊन सोयाबीनची लागवड केलेली आहे. आणि आपण जो रोग झाला याच्यावर तुडतुडे, कीटकनाशक तुडतुडे आणि पाने पोखरणारी अळी. आणि या सोयाबीन पिकावर एक मुख्य मुख्य रोग आहे हा करपा नावाचा, म्हणजे तो पूर्ण झाडालाच करपून टाकतो. आणि दुसरा एक आहे कुमिळ आणि पानगळ, म्हणजे हे तीन रोग आहेत. म्हणजे पानगळ म्हणजे या पिकाचे पानं गळत असतात आणि करपा म्हणजे तो करपून जातो. आणि ह्या रोगावर नियंत्रणामध्ये आणण्याकरता आपल्याला औषधाची फवारणी ही तितकीच महत्त्वाची असते. म्हणून याच्यासाठी ही औषधं आहेत. या रोगावर नियंत्रण आणण्यासाठी प्रोफेनोफॉस आणि 20 ml 10 लिटरमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून या पिकावर ते फवारावे.
आणि तो रोग काहीसा म्हणजे पूर्णतः नाहीसा होतो. त्याचं नाव परत एकदा आपण सांगू तर तो औषध आहे प्रोफेनोकॉस. हे 20 mlचं 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारायचं आहे. आणि हे फवारत असताना स्वतःही तेवढीच काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपण फवारत असताना आपल्या शरीरावर किंवा आपल्या श्वासोद्वारे आपल्या याच्यामध्ये जाऊ नये, शरीरावर परिणामकारक होऊ नये म्हणून हे आपल्या चेहरा हा रुमालानं बांधून घ्यायचा आहे आणि आपले हातसुद्धा चांगले सुरक्षित करून हे कीटकनाशकाचा फवारा करायचा आहे. हे बघू शकता मित्रांनो, सोयाबीनची लागवड करत असताना ज्या जमिनीमध्ये आपण लागवड करणार आहोत त्या जमिनीचं सिंचनाचाही खूप मोठा प्रभाव असतो. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पीक जे घेतलं जाते ते कोरडवाहू जमिनीमध्येच घेतलं जाते, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा विदर्भ साईड बघितलं तर अशा ठिकाणी हे मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतलं जातं. या सांगायचं तात्पर्य असं आहे की पीक घेतल्याच्या नंतर पाण्याची तर तेवढीच आवश्यकता असते सोयाबीनला, कारण कोणतीही पीक विदाऊट पाण्याशिवाय तर येऊ शकत नाही मित्रांनो. मग यांना पाणी किती आवश्यकता असते आपण हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. पेरणी केल्याच्या नंतर पिकाला पाण्याची आवश्यकता असते आणि कोणत्या वेळी पाणी देणं पिकासाठी तेही महत्त्वाचं असते. म्हणून जेव्हा सोयाबीनला फुलवरा येतो, जे फुलवरा म्हणजे शेंगामध्ये त्यांचं रूपांतर होत असते, पहिला फुलवरा येतो आणि नंतर शेंग लागते आणि त्या शेंगामध्ये सोयाचे दाणे असतात. म्हणून अशा वेळेस फुलवरा जेव्हा सोयाबीनला येतो त्यावेळेस आपल्या पिकाला पाणी देणं आवश्यक असतं आणि त्यांची निगा करणं म्हणजे त्याच्यामध्ये जे तणकट असते, गवत, जसं की आपण इथं बघू शकता मित्रांनो, एका लाईनीमध्ये कसं सोयाबीन लागवड केलेली आहे. आणि आपण शेवटच्या टप्प्याकडे येऊ. आता हे सर्व प्रक्रिया झाल्याच्या नंतर दर हेक्टरी उत्पन्न सोयाबीनचं किती येणं अपेक्षित आहे? तर मित्रांनो, दर हेक्टरी हे उत्पन्न दर हेक्टरी उत्पन्न एका हेक्टरमध्ये 15 क्विंटल ते 25 क्विंटल दर हेक्टरी उत्पन्न निघणं अपेक्षित असतंय. आणि ज्या मी यापूर्वी सांगितलेल्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीप्रमाणे आणि ज्या ज्या प्रोसेसनुसार जर केलं आणि जे खतं वापरलं, कीटकनाशकाचा वापर करून जर मित्रांनो तुम्ही केलं तर चांगल्या प्रकारे उत्पन्न येऊ शकते. चालू आहे. लागवड झाल्याच्या नंतर यांचा कालावधी जो आहे, म्हणजे जे पीक येण्याचा कालावधी 90 दिवसापासून ते 110 दिवस, म्हणजे आपण 3 ते 3.5 महिने पकडू सर्रास. आपण 3.5 महिन्यामध्ये हे पीक तयार होऊन येतं. आणि हे प्रमुख पीक आहे, तेलबिया प्रमुख पीक, म्हणजे सोयाबीनचा वापर आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये बऱ्याच पदार्थामध्ये होतो. आणि सोयाबीनपासून सोयाबीन तेल, त्याच्यानंतर गाईला खाण्याकरता, गाई म्हशीला म्हणजे जनावरांना खाण्याकरता चारा पण मिळतो. आणि याच सोयाबीनपासून आज घडीला दूधसुद्धा, सोया दूध बनवत आहेत, सोया पनीर बनवत आहेत आणि असे अनेक प्रोडक्ट आहेत की जे की सोयाबीनपासून आपल्या खाद्य पदार्थ बनविले जातात. हे बघू शकता मित्रांनो, ही जमीन बघा, मध्यम जमीन आहे. या जमिनीमध्ये सुद्धा सोयाबीनचं पीक, खडकाळ जमीन म्हणता येईल ही. जास्त गोटे गोटे दिसायलेत तुम्हाला. अशा ह्या जमिनीमध्ये हे पीक घेतलं जाते. आणि अशा जमिनीत बघा, हे विरळ विरळ पीक दिसत आहेत, म्हणजे सोयाबीनसाठी चांगली जमीन, मध्यम आणि जास्त खडकाचीही नसावी. हे बघू शकता, अशा जमिनीवर बी सोयाबीन कमी प्रमाणात येते, हे बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, ही होती सोयाबीन पिकाविषयी संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन विषयावर नवीन माहितीसह. तर तोपर्यंत नमस्कार.